नमस्कार मित्रांनो, आज अचानक फेसबुक लाईव्ह येण्याचं कारण की गेल्या वर्षीची राहिलेली पीक विम्याची रक्कम ही अजूनपर्यंतही आपल्याला मिळाली नाही आहे. जवळजवळ 233 पॉईंट काहीतरी समथिंग अशी रक्कम शासनाकडे आपली गेल्या वर्षीची बाकी आहे आणि याही वर्षाची पीक विम्याची रक्कम आज अद्यापही आपल्याला मिळाली नाही. खऱ्या अर्थानं पीक विम्याची रक्कम ही जर 48 तासामध्ये जर तुम्ही आमच्या पिकाची पाहणी करायला येता आणि कंप्लेंट करायला सांगता, नुकसानाची कंप्लेंट करायला सांगता, तर खऱ्या अर्थानं 15 दिवसामध्ये आपल्याला आपली रक्कम सँक्शन होऊन कुठलीही इन्शुरन्स कंपनी द्यायला पाहिजे, परंतु असं होत नाही. हे लोक आपले पैसे एक एक वर्ष वापरतात आणि किंबहुना लोक विसरले की ते रक्कम त्यांना वापरण्यासाठी किंवा न देण्यासाठी ते योग्य होते. त्या अनुषंगानं आपण व सरसकट कर्जमाफी सध्याच्या परिस्थितीमध्ये कापसाला भाव नाही आहे, सोयाबीनला भाव नाही आहे, आपल्या कुठल्याच कडधान्याला भाव नाही आहे. कापसाला 7,000 7100 असं काहीतरी समथिंग भाव चालू आहे आणि सोयाबीनला तर अतिशय पडका रेट चालू आहे, 3,500-4,000 रुपयापर्यंत सोयाबीन चालू आहे. परंतु याची कुठंही कुणी दखल घ्यायला तयार नाही आहे. परंतु यांचं नाक दाबल्याशिवाय तोंड उघडणार नाही ही भूमिका घेऊन आपण दिनांक 19/12/2024 रोजी टेंभुर्णा बायपास म्हणजेच टेंभुर्णा फाट्यावर हायवे क्रमांक 6ला बेमुदत रास्ता रोको करणार आहोत. त्या रास्ता रोकोमध्ये शेकडोच्या संख्येनं शेतकऱ्यांनी उपस्थित राहा, पक्षाचे झेंडे बाजूला ठेवू आणि शेतकरी म्हणून एकत्र येऊ ही भूमिका घेऊन सर्व शेतकरी बांधवांनी तिथं मोठ्या संख्येने उपस्थित राहा, जेणेकरून आपला बाजू मांडण्यासाठी, हा रास्ता रोको सक्सेस करण्यासाठी, ही बाजू मांडण्यासाठी आपण सक्षम राहू. किंबहुना एवढंच बोलतो आणि सर्वांना एक नम्रतेची विनंती करतो की येत्या 19 तारखेला सकाळी 11 वाजता मोठ्या संख्येने तिथं उपस्थित राहा आणि धन्यवाद.